अध्यक्ष, विक्रांत नागरी सहकारी पतसंस्थेचे उपाध्यक्ष व जुन्नर तालुका नव्हे तर अख्ख्या पुणे जिल्ह्यातील तरुणांचे लाडकं व्यक्तिमत्व, महाराष्ट्र नाही तर भारतात ज्यांचे मित्र भरपूर आहेत अशी ओळख असलेले सुजित भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी स्टँडवर जमलेलो आहोत. सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. सुजित भाऊ खैरे मित्र परिवाराच्या वतीने सकाळपासून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वेळेस वाढदिवस साजरा होतोय. तालुक्यातून सर्व मित्रपरिवार, युवक वर्ग या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी भाऊला येत आहे. गेले सातत्याने, माझं वय चाळीस आहे, पण भाऊ सातत्याने तीस ते पस्तीस वर्ष जुन्नर तालुक्यामध्ये राजकारणाच्या माध्यमातून, मैत्रीच्या माध्यमातून सर्व तालुक्यामध्ये प्रसिद्ध आहे. अशा लाडक्या भाऊला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेल्या मान्यवरांपैकी मी सर्वप्रथम या ठिकाणी सर्वच मान्यवरांच्या वतीने अशोक सेठ यांना विनंती करतो की यांनी भाऊला सर्वच मान्यवरांच्या वतीने शुभेच्छा द्याव्या.
यांचा आज वाढदिवस. मुकेश भाऊनी सांगितलं, अनेक ठिकाणी सकाळपासून वाढदिवस साजरे झाले. सगळ्या मित्रपरिवाराला नव्हे तर जनतेला मदत करणारा असं हे व्यक्तिमत्व. मी एक गोष्ट त्यांची आता व्हॉट्सअपवर सकाळी वाचली की आपल्या मित्राला एक होडी त्यांनी घेऊन दिली आणि त्या होडीमध्ये आपला मित्र त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी त्याचा आदरातिथ्य खूप केलं. म्हणजे ज्याला ज्याची गरज आहे त्याची मदत करण्याचं काम सुजित भाऊ आपण केलेलं आहे. आपली मूर्ती लहान परंतु कीर्ती खूप मोठी आहे. आपल्याकडून समाजसेवा सातत्याने घडत आहे. गेले तीस पस्तीस वर्ष आपण समाजामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं काम करताय. त्याच्यामुळंच हा सगळा मित्रपरिवार तुमच्यावरती जीव ओवाळून टाकतोय. येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपल्याकडून अजूनही खूप अपेक्षा आहेत. मी पुनश्च आपल्याला या ठिकाणी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे पांचाळ भाऊ, आपला वाढदिवस आहे, आपल्याला या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
त्याच्यामध्ये आपले आता इतके प्रचंड पक्ष झाले, पूर्वी ठराविक पक्ष होते, पण जुन्नर आंबेगाव तालुक्यातील जर नेत्यांचा विचार केला तर अविनाशजी राणे असतील, अरुणजी गिरे असतील, इकडे जुन्नरचे सुनील अनिल मेहर असतील, कर्डिले असतील, बेल्ल्याचे राजाभाऊ गुंजाळ असतील, इकडं आळेफाट्याचे प्रसन्न अण्णा डोके असतील, नेताजी डोके असतील, माऊली शेठ खांडगळे, असं तालुक्यातील संभाजी शेठ तांबे असतील, म्हणजे ज्या पूर्वीच्या नेत्यांचं जे नाव घेऊ ते सर्व नेते भाऊचे मित्र आहेत. याला एकमेव कारण भाऊने कधीही राजकारणामध्ये मैत्री आणली नाही. आणि हा सोपानभाऊ तुम्ही सांगितले की जिल्हा परिषद येणारी होऊ घातली, पण आजचा हा दिवस नाही, आजचा हा भाऊचा वाढदिवसाचा दिवस आहे. भाऊच्या वाढदिवसानिमित्त आपण काय दिलं पाहिजे हे येणाऱ्या काळामध्ये आपण न सांगता ते भाऊला दिलं पाहिजे. त्यासाठी सर्वांनी आपण एकत्र प्रयत्न केले पाहिजे. याच या दिवशी वाढदिवसाच्या शुभेच्छा राहतील. शेवटच्या शुभेच्छा आणि सर्वांचा आभार या ठिकाणी आम्ही शेठ व्यक्त करतील.
आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती तुमचे आमचे सर्वांचे लाडके सुजित भाऊ खैरे, त्याचबरोबर आमचा सहकारी मित्र आनंदजी पांचाळ यांचा आज वाढदिवस आहे. सकाळपासून सुजित भाऊ खैरे यांचा वाढदिवसाला नऊ वाजता सुरुवात झाली आणि विविध ठिकाणी त्याचे काही मित्रमंडळी असतील, जे नातेसंबंध असतील, जे मगाशी बऱ्याच सकाळपासून उल्लेख झाला की जातीच्या पलीकडे नातं जोपना जोपासणारा अजात शत्रू हा म्हणजे सुजित भाऊ खैरे आणि त्याचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. सकाळी भांडणं तंडणं करायची गरज नाही. तो स्वतः इतका सक्षम आहे की फक्त त्याचा आवाज आणि एक फोन गेला, सुजित भाऊ बोलतोय तर समोरच्याचे निम्मे शांतता होऊन जाते. असा आमचा सुजित भाऊ तालुका नाही, जिल्हा नाही, तर महाराष्ट्राच्या पलीकडे जरी गेलं आणि एखाद्या ठिकाणी सांगितलं आम्ही नारायणगावच्या आहोत, तर त्याचा पहिला प्रश्न असतो तुम्ही सुजित भाऊला ओळखता का? कारण याचा अनुभव स्वतः मी अमित बेनके म्हणून घेतलेला आहे. इथं उपस्थित जो जनसमुदाय तुम्ही बघताय, ही सगळी प्रेमाने जोडली गेलेली मित्रमंडळी, त्याच्यामध्ये लहान मुलापासून तर ज्येष्ठापर्यंत सुजित भाऊचे पूर्ण तालुकाभर मित्र आहेत. पुण्या नाशिक हायवेवरून जो पुण्याहून निघाला नाशिकला जाणार आहे किंवा नाशिकहून पुण्याला जाणार आहे, हा सुजित भाऊला भेटल्याशिवाय जात नाही. कारण त्याची आपुलकी, त्याची विचारपूस, त्या लोकांना आलेल्या त्यांची सेवा, त्यांना जेवणाला नियोजन करणं, ते पुढारी असू, व्यापारी असू किंवा मित्रमंडळी असो, त्यांच्यासाठी चोवीस तास उपलब्ध असलेला हा सुजित भाऊ, त्याचा आज वाढदिवस आहे. सगळ्यांनी कौतुक केलं की गेले तीस पस्तीस वर्ष तो राजकारणामध्ये आहे, मित्रमंडळी त्यांनी जोडलेली आहे. प्रामुख्याने जुन्नर तालुक्याचे भाग्यविधाते कैलासवासी वल्लभशेठजी बेनके साहेब यांच्या खांद्याला खांदा लावून राजकारणामध्ये पाऊल ठेवलं आणि त्यांना साथ देत ते पुढे गेलेले आहेत. वल्लभ शेठनी जैन मंगल कार्यालयामध्ये सुजित भाऊचा एक मोठा वाढदिवस झाला आणि तिथं कौतुक केलं, याचा सगळ्यांनी अनुभव घेतला असेल की येत्या भविष्य काळामध्ये सुजित सुद्धा ह्या तालुक्याचा आमदार होऊ शकतो, अशी घोषणा त्या काळात वल्लभ शेठनी केली होती. कारण त्याचा मित्रमंडळी इतकी चांगली जवळची आहे. सुजित भाऊनी खूप मित्र जोडले. तालुक्याच्या ग्रामीण भागामध्ये, गावामध्ये ग्रामपंचायत सदस्य केले, सरपंच केले, जिल्हा परिषद केले, पंचायत समिती केले. नवे नवे तर अतुलदादा बेनके सारखा एक आमदार त्यांचा मित्र केला, अमोल कोल्हे सारखा एक खासदार त्यांनी निर्माण केलेला आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी स्वतःसाठी काहीच मागितलेलं नाही. वल्लभशेठ बेनके साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पर्यटनाला चालना मिळाली पाहिजे. नाणेघाट सारख्या ठिकाणी स्वतः कष्ट घेऊन स्वतः वीट, वाळू, पाणी, सिमेंट वाहून त्या ठिकाणी एक छोटासा रिसॉर्ट चालू केलं आणि त्याच्यानंतर लोकांना अनुभूती आली की हा तिथं गेलेला आहे, निश्चितप्रमाणे तिथं काहीतरी पोटेन्शियल आहे. खरं तर पर्यटनाची चळवळ ही सुजित भाऊनी चालू केली आणि त्याच्यानंतर नाणेघाट हा पूर्ण आपल्या समाजामध्ये, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये लोकांना कळायला लागलेला आहे. आणि सुजित भाऊ गेले दहा वर्ष एवढं सोपं नाहीये. तिथे एखादी इमारत जरी बांधायची झाली तर विटांची गाडी ही पूर्ण जात नाही, तिथं निम्म्या अधिक निम्म गाडी तिथे विटांची जाते. स्वतःच्या ज्या गाडीमध्ये लोकांना सेवा देण्यासाठी काही जेवायला कमी पडलं तर नाणे घाटातून जुन्नर यावं लागतं. तर त्याच्या गाडीची रनिंग मी म्हणतो चार पाच लाख झाली असेल, पण तो सेवेला कधी कमी पडलेला नाही. ते गिराईक रात्री येऊ, पहाटे येऊ किंवा एखाद्याला अडचण येऊ, नाणे घाटामध्ये पर्यटनासाठी आलेली जी लोक असतात ती पावसाळ्याच्या दिवसामध्ये भरकटतात. त्यांना स्वतः नाणे घाटावरती जाऊन त्यांना खाली आणण्याचं काम सुजित भाऊनी केलेलं आहे. ती सुद्धा दिल्लीची पर्यटक आज सुद्धा सुजित भाऊचं नाव काढतात की एक मागं दुर्घटना घडली पण सगळ्यात पहिला हजार हा सुजित भाऊ होता. असं सांगण्यासारखं खूप आहे. सगळ्यांनी त्याची प्रचिती, सगळ्यांना अनुभव आलेला आहे. त्यामुळे मी अधिकचं काही बोलत नाही. आपल्या तालुक्याचे तरुण तडफदार आमदार अतुलराव बेनके जे अधिवेशनासाठी मुंबईला आहेत, ते उद्याच्या संध्याकाळी येऊन सुजित भाऊची गाडी घेणार आहे. फोनवर त्यांचा संपर्क झालेला आहे. त्यांच्या वतीने इथं उपस्थित तमाम सुजित भाऊवरती प्रेम करणारे सर्व समाजातील लोक, सर्व वयोगटातील लोक आणि आमचे दुसरे मार्गदर्शक संजू शेठ वारुळे असतील, अशोकजी गांधी असतील, मी सुजित भाऊला आणि आनंदला त्यांच्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. तुम जिओ हजारो साल, साल के दिनो पचास हजार, एवढी शुभकामना देतो. थांबतो, धन्यवाद.
आज या ठिकाणी खरं तर हा वाढदिवसाचं काही नियोजन नव्हतं, परंतु अचानक अनेक ठिकाणी बोलवलं गेलं. आता सुद्धा गावात एका ठिकाणी बोलवलं, ते मित्र अनिकेत कोरडे असतील, त्या सगळ्यांनी ते अरेंज केलं. आता गणेशने म्हणले जाता आता इथे केक कापू. आता तसं अशोक शेठ आपल्याला काही आमंत्रण नाही किंवा काही नाही, परंतु एक आपुलकी आहे. कदाचित इथं बसलेल्या बऱ्याच लोकांना माहीत नसेल, म्हणजे माझ्या वयाच्या पहिल्या दुसऱ्या वर्षापासून अशोक शेठची माझे राजू राजीव गांधीचे आमचे संबंध आहेत, या लोकांना माहिती आहे. तर तसे माझी प्रत्येकाची नाळ जुळलेली आहे. तर लोकांना वाटत असेल की नाणे घाटात गेला म्हणजे नारायणगाव त्याचं लक्ष नाही. आता तर मोबाईल आले. ज्या काळात लाईट नव्हती, रस्ता नव्हता, पाणी नव्हतं, त्या काळात जाऊन मी नाणेघाटला एवढं डेअरिंग केलेली. आता फोनवर काम करतो आपण, प्रचिती घेत आहे. म्हणजे आपण एक छोटंसं काम सांगितलं मला, एक छोटंसं काम सांगितलं मला, असं असं काम आहे, त्यांना मला मला व्हॉट्सअप करा. आता मी आपल्या सगळ्यांच्या कृपेने काही संस्थेवर काम करतोय, पण तुम्ही प्रामाणिकपणे काम करतो असतो. एखाद्या माणसाची अडचण असेल, ऍडमिशन असेल, फीची अडचण असेल, तर बाबा तुम्हाला भेटायला येऊ नको, मला फक्त व्हॉट्सअपवर नाव बिव सगळं मला सांग आणि आमच्या आमच्या सरांना जाऊन भेट. ही माझी कामाची पद्धत आहे. हे काम करत असताना मी गेले तीस पस्तीस वर्ष प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केला आहे. गावामध्ये तुम्ही सगळी लोक मला ओळखतात. मी प्रत्येक गोष्टीमध्ये हिरीन भाग घेत असतो, पण माझा कुठल्याही त्याच्यामध्ये कुठलं पद पाहिजे किंवा मला मोठेपणा पाहिजे किंवा ह्या गोष्टी पाहिजे कधीच मी. आणि गाव माझा एक कसं ठेवतोय, पहिल्यापासून माझा एक प्रयत्न राहिलाय. पंचवीस वर्षापूर्वी काय गावात परिस्थिती होती, ती बदलण्यासाठी काय काय करावं लागलं, त्याच्यामध्ये आपण लोकांनी साथ दिली. हे काही कोणी मी एकट्याने केलं नाही. आता कुणाला वाटत असेल मी एकट्याने केलं तर चुकीचं आहे. त्याच्यामध्ये नारायणगावकरांचा पण वाटा होता, आपल्या सगळ्यांचा वाटा होता.
परत अशा जर गोष्टी घडवायच्या नसतील तर आपल्याला परत चांगल्या गोष्टी पद्धतीने नाव गाव कसं एकत्र राहील हा माझा प्रामाणिक प्रयत्न आणि या याला तुम्ही आपण सगळं मला साथ द्याल अशी मला आशा वाटते. त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी मला बोलवलं मला बोलवलं आनंदला बोलवलं, आमचा या ठिकाणी सत्कार केला, वाढदिवसाचा कार्यक्रम केला. मी माझ्या वतीने, आनंदच्या वतीने सगळ्यांचे आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.
आपण केक कापून या ठिकाणी वाढदिवस साजरा करू.
दोघांनी धरा दोघांनी.
संजू भाऊ. चालू आहे, चालू आहे, तू कार्यक्रम चालू ठेव.
ए, अरे बाकीच्यांनी घ्या भरून, चला फोटो काढून घ्या. फोटो घ्या ना. एक नाही भराल तर चालेल, फोटो काढा.
अतुल भाऊ.
सर्वे.
Audio Jungle. Audio Jungle.